राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विदर्भातील नेते संजय खोडके यांनी आज महाराष्ट्र विधानपरिषद सदस्यत्वाची शपथ घेतली विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात पीठासीन अध्यक्ष महोदय यांनी आमदार संजय खोडके यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली यावेळी सभागृहात उपस्थित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नवनियुक्त सदस्य आमदार संजय खोडके यांचा सभागृहाला परिचय करून दिला श्री संजय सुशिलाबाई विनायकराव खोडके मी संजय सुशिलाबाई विनायकराव खोडके विधान परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सर्वता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद सचिन तू जरा इकडं बस आणि